नऊ महिने नऊ दिवसांनी झाली जग बघण्याची घाई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विजवू आई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विजवू आई. नऊ महिने नऊ दिवसांनी झाली जग बघण्याची घाई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विजवू आई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विजवू आई. उद्या तुझ्या गर्भाची चाचणी होणार ग. मुलगी आहे म्हणून सारे नाक मुरडतील ग. उद्या तुझ्या गर्भाची चाचणी होणार ग. मुलगी आहे म्हणून सारे नाक मुरडतील ग. माझ्या चिमुकल्या कानांना तुझी कुजबुज ऐकू येई. माझ्या चिमुकल्या कानांना तुझी कुजबुज ऐकू येई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विजवू आई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विजवू आई. नऊ महिने नऊ दिवसांनी झाली जग बघण्याची घाई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विजवू आई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विजवू आई. अविचारपणे माझा करू नको घात ग. जन्मभर आई तुला ठेवीन सुखात ग. अविचारपणे माझा करू नको घात ग. जन्मभर आई तुला ठेवीन सुखात ग. तूच माझं नशीब अन तूच माझी पुण्याई. तूच माझं नशीब अन तूच माझी पुण्याई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विजवू आई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विजवू आई. नऊ महिने नऊ दिवसांनी झाली जग बघण्याची घाई. नऊ महिने नऊ दिवसांनी झाली जग बघण्याची घाई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विजवू आई. वंशाच्या दिव्यापायी नको पणती विजवू आई. पाहू दे ही दुनिया मला डोळे भरून.
ठेव अंगावरती माझ्या तुझ पांघरून. पाहू दे ही दुनिया मजला डोळे भरून, ठेव अंगावरती माझ्या तुझ पांघरून. तुझ्या मंजुळवाणी मधुनी मला ऐकू दे अंगाई. तुझ्या मंजुळवाणी मधुनी मला ऐकू दे अंगाई. वंशाच्या दिव्या पायी नको पणती विजवू आई. वंशाच्या दिव्या पायी नको पणती विजवू आई. नऊ महिने नऊ दिवसांनी झाली जग बघण्याची घाई. नऊ महिने नऊ दिवसांनी झाली जग बघण्याची घाई. वंशाच्या दिव्या पायी नको पणती विजवू आई. वंशाच्या दिव्या पायी नको पणती विजवू आई.